नमस्कार मित्रांनो, कसा हो? बराव का? तर आपण तुम्हाला म्हणलो होतो, तुम्हाला रोज गावाकडचे व्हिडिओ दिसणार आणि नवीन दिसणार, बरोबर आहे की नाही? आज मी तुम्हाला गावाकडचा माळरानावरचा लुक दाखवतो, कसा एकदम थाटामध्ये लुक बघून घ्या अगोदर. कसा आहे ना जरा हे हे नाद करते काय, शहर सोडून गावाकडे यावंच लागतंय हो असा नजारा बघायला. विषय कसा आहे, नजाऱ्याचा आहे. हा, तर बघून घ्या एक बार नजारा. ही पूर्ण असं माळरान आहे बरं का. आता पलीकड साईडला पोल्ट्री चालू आहे. तरी आपले कोहिनूर शेट आहेत, कोहिनूर शेट ते पण आलते आपल्या बरोबर. आपण आलो.
खास खास आपण व्हिडिओ काढायला आलता हो तुम्हाला दाखवायला.
हा, गावाकडचे नजारे बघायला कसं आहे माहिती आहे का, शहरातल्या माणसांना असं शहरात राहून बघायला मिळत नाही हो, त्यासाठी आहे ना गावात यावं लागते. आणि त्यांना येणं होत नाही, मग त्यांना येणं होत नाही तर दाखवायचं काम आपलं आहे ना गावाकडचं नजारा. काय म्हणणं आहे तुमचं? जर अजून बघायचे असतील नजारे तर आपल्याला कमेंटद्वारे सांगा बरं का, नक्की सांगा, म्हणजे आम्हाला पण व्हिडिओ काढायला कसं प्रेरणा मिळते. त्यामुळे आहे ना तुम्ही जर कमेंट लाईक केल्या तर आम्हाला पण कसं एक इन्स्पिरेशन मिळते. तर अजून व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा हे करा, चालतंय.